भगीरथ अकॅडमीचे रंजन कोळंबे सर यांनी आमच्यावर कॉपीराईट उल्लंघनाची केस दाखल केली होती. त्यामध्ये आता कोर्टाने निर्णय दिला आहे आणि त्यांच्याकडं कुठलंही कॉपीराईट सर्टिफिकेट नाही असं कोर्टाने सांगितलेलं आहे. ओके, पुरावे ते कुठलेही सादर करू शकले नाहीत आणि आम्ही दोन्हीही कॉपीराईट सर्टिफिकेट जे आहेत आमच्या क्लास नोट्स दोन्ही पॉलिटी आणि इकॉनॉमिक्सचे आम्ही सादर केलो आहे आणि आम्हाला कोर्टाने जे काय जिल्हा सत्र न्यायालयाने जे काय दिलासा दिलेला आहे आणि आमचं जे काय तात्पुरती पुस्तकं बंद हे केली होती, बॅन केली होती, ती मात्र आता परमिशन दिलेली आहे. मला एवढंच म्हणणं आहे की देशाची जी घटना आहे, त्या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आहे त्यावर कुणीही अधिकार खरं तर सांगायला नाही पाहिजे. आणि ही माझ्या बाबतीत घडलेली खरं तर मी म्हणतोय की माझं हे माझ्या बाबतीत घडलेली ही खूप वाईट बाब आहे की जे माझ्यावर घटनेच्या बाबतीत, मी देशाचा नागरिक असून माझ्यावर घटनेच्या बाबतीत कोणी कॉपीराईटचं एक सांगून माझ्यावर केस केलेली आहे, त्या खरंच मी या बाबतीत दुःखी आहे निश्चित. आणि जे काय आहे आणि कोर्टानं निर्णय दिलेला आहे आणि आता आणि मी असं नाही की पुस्तकं ही डायरेक्ट लिहिलोय, तर मी जवळजवळ 2013पासून 2017-18पर्यंत वेगवेगळ्या 12-13 मेन्स मी MPSCच्या दिलेल्या आहेत आणि त्याच्या आधारे हे सगळं पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि माझ्याकडं सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेले कॉपीराईट सर्टिफिकेट आहेत दोन्हीही आणि ते देखील कोर्टामध्ये आम्ही सादर केले. कोर्टानं देखील आम्हाला सांगितलंय की कायदेशीर ही तुमची सर्टिफिकेट आहेत, पण त्यांनी कुठलाही पुरावा सादर करू शकलेले नाहीत.
तुम्ही स्वतः संदर्भ कुठल्या, म्हणजे पुस्तकं तुम्ही आता हे केली, म्हणजे वरून सगळे त्याच्याकरता काही संदर्भ तुम्हाला घ्यावे लागले असतील, ते
केव्हा त्याने गुन्हा दाखल
हा जो काय
संदर्भ कुठले होते आणि ते अधिकृत होते?
हा ती अधिकृतच आणि देशाची घटनाच आहे सर. घटनेच्या बाबतीत म्हणलं तर देशाची घटना आहे आणि इकॉनॉमिक्सच्या बाबतीत म्हणला तर इकॉनॉमिक्स हे आपलं जे काही इकॉनॉमिक सर्वे असतो, बजेट असतंय आणि वेगवेगळे जे UNDPचे रिपोर्ट असतील, अशा सगळ्या ओपन जे काही सोर्स आहे त्या ओपन सोर्समधून माझ्या स्वतःचं जे ओरिजिनॅलिटी आहे, जी काही चार्ट वगैरे असतात, जी काही आकडेवारी असते, त्याचा ॲनालिसिस करून मी सोप्या भाषेमध्ये ग्रामीण भागातला विद्यार्थ्यांना समजावं या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे सर.
त्यांनी केव्हा गुन्हा दाखल केला हा?
जो काय वेगवेगळे दोन गुन्हे आहेत, तर जो फौजदारी गुन्हा आहे त्यांनी आमच्यावर 18 जानेवारी 2024 रोजी केलेला आहे आणि जो आता कमर्शियल सूट दाखल केला आहे तो फेब्रुवारी 2024मध्ये केलेला आहे सर.
एकूणच निकाल लागल्यानंतर जेव्हा प्रत तुमच्या हातात येईल तेव्हा मग पुढची भूमिका काय असणार? मानहानी तुम्ही दाखल करणार आहात?
सध्या तरी मानहानीचा गुन्हा आम्ही दाखल करणार नाही. माझा भर जास्त सर म्हणजे त्यांच्या विरोधात काही करण्यापेक्षा माझा भर जास्त अजून चांगलं काय विद्यार्थ्याला देता येईल, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला काय देता येईल. आजपर्यंत मी हजारो विद्यार्थ्यांना सर फ्रीमध्ये ॲडमिशन दिलेलं आहे. मी महात्मा फुले शिष्यवृत्ती योजना पण राबवतो, दरवर्षी 100 विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये ॲडमिशन देतो. अजून जास्त चांगलं काय करता येईल ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी ते करेल. कोणावर सर, जे काय आहे, मी प्रकरण नेमकं काय आहे, कॉपीराईट उल्लंघनाची जी आमच्यावर आरोप करण्यात आलेला आहे, तर सुरुवात याची नोव्हेंबर 2023 मध्ये झालेली आहे.
तर
आणि नोव्हेंबर 2023 मध्ये त्यांनी पहिला विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दाखल केला आमच्या विरोधात. आणि आमची ही जी दोन पुस्तकं आहेत, भारतीय अर्थव्यवस्था म्हणजे जे क्लास नोट्स आहेत ते आणि भारतीय राज्यघटना, या दोन पुस्तकावर त्यांनी पहिला अर्ज नोव्हेंबर 2023 मध्ये अर्ज दाखल केला. आणि तो अर्ज 27 तारखेला नोव्हेंबरमध्येच तो अर्ज विश्रामबाग पोलीस स्टेशननी, आता जनरली कॉपीराईट कायदा हा थोडासा क्लिष्ट असतो आणि ते पोलिसांना त्यांनी पोलिसांनी विधी अधिकाऱ्याकडे पाठवलं, पीपीकडं, आणि पीपीनं त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलाय की सदर प्रकरणामध्ये कुठलंही कॉपीराईटचं उल्लंघन झालेलं नाही. तरी देखील त्यांनी त्याच्यानंतर जानेवारीमध्ये पुन्हा अर्ज दाखल केलाय. त्यांच्या ओळखीचा गैरवापर करूनच म्हणतोय मी, तर गैरवापर करून त्यांनी काय केला की पुन्हा जानेवारी 2024 मध्ये आमच्या विरोधात अर्ज दाखल केला आणि अर्ज दाखल करून त्याच दिवशी FIR पण झाला. आणि म्हणजे पुन्हा बघा, म्हणजे पहिला अर्ज निकाली निघाल्यानंतर फक्त 2 महिन्यामध्ये पुन्हा दुसरा अर्ज होऊन पुन्हा आमच्यावर गुन्हा दाखल झाला. आणि त्याच दिवशी याच्यापूर्वी कुठलीही नोटीस न देता त्यांनी आमची पुस्तकं दुपारी 2 वाजता 18 तारखेला जानेवारी 24 मध्ये पुस्तकं जप्त केली, जी माझी बाळासारखी 2 पुस्तकं होती, जे मी अतिशय 2013 पासून, म्हणजे 12ला मी पुण्यामध्ये आलेलो आहे, 2013 पासून 2017 पर्यंत मी MPSCचा अभ्यास केलेला आहे. आणि 12 पासून ते 17 पर्यंत मी जवळजवळ 12 ते 13 मेन्स स्वतः दिलेले आहे, मुख्य परीक्षा दिलेल्या आहे. आणि मी PSI इंटरव्ह्यूसाठी देखील पात्र झालेला आहे. आणि वेगवेगळ्या 13-14 परीक्षा जे काय आहेत, 12-13 परीक्षा मी पास झालेल्या आहे. आणि हे याच्या सगळ्या अनुभवातून वेगवेगळ्या अकॅडमीला शिकवलेलं आहे. या सगळ्या अनुभवातून ह्या मी नोट्स बनवल्या होत्या. आणि हे सगळं त्यांनी <clears throat> मला गुन्हा दाखल केल्यानंतर मात्र सगळ्या ठिकाणी सगळ्या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी आमची बदनामी करायला सुरुवात केली. टेलिग्राम चॅनल सोडला नाही, काही सोडलं नाही. आणि भगीरथ प्रकाशन रंजन कोळंबे सर यांनी हे आमच्यावर हे सगळी केस केले, ते MPSCचेच आहेत आणि त्यांचं पण क्लास आहे आणि हे स्पर्धेच्या भावनेतून त्यांनी केलं. आणि याच्यानंतर आम्ही काय केलं की हायकोर्टात धाव घेतली, हायकोर्टात धाव घेतली आणि हायकोर्टात धाव घेतल्यानंतर हायकोर्टाने आम्हाला चार्जशीटवर स्टे दिला आणि ही झाली क्रिमिनल केस त्यांनी केलेली. मग त्याच्यानंतर त्यांनी फेब्रुवारीमध्ये कमर्शियल सूट दाखल केला आमच्या विरोधात आणि त्या कमर्शियल सूटचं आणि आम्हालाच मार्चमध्ये सांगण्यात आलं की 27 मार्चपर्यंत तुम्ही काय करा, सो कॉज नोटीस म्हणजे तुम्ही तुमचं म्हणणं दाखल करा, म्हणजे रिटर्न स्टेटमेंट दाखल करा. आम्ही रिटर्न स्टेटमेंट दाखल केलं. त्यानंतर हिअरिंग झाली. हिअरिंग झाल्यानंतर आम्ही आमचे स्ट्रॉंग पुरावे जे आहेत, आम्हाला केंद्र सरकारनं कॉपीराईट सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि ते कॉपीराईट सर्टिफिकेट आम्ही सबमिट केलो आणि सगळी लिगल जी काही पुरावे लागतात ते आम्ही सबमिट केलो. आणि त्यानंतर मात्र 19 तारखेला जे काही हिअरिंग झाली, त्यानंतर 15 जूनला माननीय कोर्टाने निकाल दिला, निर्णय दिला. त्या निर्णयामध्ये आम्हाला त्यांनी दिलासा दिलाय आणि त्यामध्ये सांगण्यात आलं की तुमची जी काही कॉपीराईट सर्टिफिकेट आहेत, म्हणजे तुमची कॉपीराईट सर्टिफिकेट कॉपीराईट कायदा 1957च्या कलम 51 अंतर्गत संरक्षित आहेत, पण तसं भगीरथ प्रकाशनाचे काय जो काही सर्टिफिकेट आहे त्यांनी दोन पुस्तकातलं सांगितलं होतं की त्यांची पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स, पण त्या पॉलिटी पुस्तकाचं सर्टिफिकेट त्यांनी मात्र काही सबमिट केलेलं नाही पुरावा म्हणून, आणि इकॉनॉमिक्सचं सर्टिफिकेट त्यांनी फक्त त्याची झेरॉक्स कॉपी दाखवली, पण ओरिजिनल कोर्टामध्ये सबमिट केलेलं नाही. आणि पुराव्याअंती त्यांनी आम्हाला जे काय आमच्यावर तात्पुरती पुस्तकांवर बंदी आली होती ती मात्र उठवली. आणि आज त्यामुळंच मी हे जे काय माझे मला तुमच्यातर्फे जे काय आहे, मला जे काय खोटे आरोप माझ्यावर करण्यात आले होते आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जो काय माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय आणि ती माझं जे काय आहे, माझ्यावर जो काय डाग लागलेला आहे तो मात्र तुम्ही म्हणजे तुमचा मी सगळ्यांना विनंती करतो की तो माझा दूर व्हावा.